त्यावे बोलत नाही तुमची घाण आता मी एवढी दाखवली इथं पैसे कसे करताय सगळे कसे पण चाललंय काय कारण तुम्हाला याच्या कोण पाठी सीएसचं काय प्रकार काय कसं सीएस कुठे गेले तर खरं तर उत्तर द्यावा तुम्ही मोमेंट रेस्ट्री दाखवा मला नाही मला मोमेंट रेस्ट्री दाखवा मोमेंटला काय लिहिलंय तुमचं दाखवा मोमेंटला बोलले ना मला दाखवा तुम्ही काय बाजू घेतले त्यांच्या आरडीसी मग तिथं मोमेंट रस्ट्री दाखवा तुम्ही अरे तुम्ही किती आज किती दिवस झाला ते आले नाही दाखवा ना बघा तुम्हाला जेवढं कळत असेल मला तेवढं कळत नसेल पण मला मोवमेंट रेस्ट्री नोंद पाहिजे कुठे ते मला तुमची तो ऑफिसच्या पुढे सीसीटीव्ही आहे का नाही तुमच्या ती कधी इन झाली ते कधी आउट झाले दाखवा कधी आले होते एका दवाखान्यामध्ये आठ आठ दिवस दवाखाना घेत नाही तर दवाखाना सांभाळतोच कशाला त्यांना जर घरची कामं करायची असतील तर घरी आमच्या जिल्ह्याला वाऱ्यावर कशाला सोडतात आणि हे चालणार नाही तुम्हाला काय झालं मला माहित नाही तर मी आता म्हणून तुम्हाला विनंती करणार आहे सर्वांना की पद्धत जी तुमची चालली ती चुकीची आहे तुम्हाला कोण पार्टी राखत तर का करते मला माहित तुम्हाला मेड्रेस दाखवा चला चल तुमच्या ऑफिसला येतो चला मला दाखवा